अकोला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून दहशत माजवणारा सायाळ अखेर वन विभागाच्या पथकाने पकडला आहे. शिवाजी महाविद्यालय परिसरात आज सकाळी हा प्राणी दिसताच गोंधळ उडाला. तब्बल 2 तास चाललेल्या रेस्क्यू ऑपरेशननंतर सायाळला सुरक्षित स्थळी सोडण्यात आले. अकोला शहरात अनेक दिवसांपासून नागरिकांना त्रस्त करणारा सायाळ गुरुवारी अखेर वनविभागाच्या पथकाच्या हाती सापडला. सकाळी शिवाजी महाविद्यालय परिसरात हा प्राणी दिसून येताच विद्यार्थ्यांमध्ये आणि स्थानिकांमध्ये प्रचंड धांदल माजली. तात्काळ मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांना बोलवण्यात आले. ते घटनास्थळी पोहोचले आणि नाल्यात उतरून सायाळला पकडण्यात त्यांनी सुरुवातीला यश मिळवले. मात्र प्राणी जाळ्यातून निसटून पुन्हा धावत महाविद्यालयाच्या इमारतीत शिरला. या धावपळीत एका नागरिकाला सायाळच्या काट्याचा किरकोळ दुखापत झाली. परिसरात काही काळ चांगलाच गोंधळ माजला. तातडीने वन विभागाची टीम अनिल चौधरी, देवेंद्र तेलकर, संगपाल तायडे, तुषार आवारे, यशपाल इंगोले आणि वनपाल गजानन गायकवाड घटनास्थळी दाखल झाले. अखेर संयुक्त प्रयत्नांनंतर सायाळला पकडून सुरक्षित स्थळी सोडण्यात आले. बाळ काळणे यांनी कॅन्सरच्या 2 शस्त्रक्रियांनंतरही दाखवलेले धैर्य विशेष उल्लेखनीय आहे. त्यांच्या सहकार्याने शहरात वेगवेगळ्या ठिकाणांहून आतापर्यंत 5 सायाळ पकडण्यात आले आहेत. सायाळ पकडल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.